सततच्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सरकारने तातडीने जिल्ह्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी मार्फत पालकमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. या निवेदनात शेतकऱ्यांसाठी तातडीने आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणी करण्यात आली आहे.
ओला दुष्काळ जालना जिल्ह्यामध्ये जाहीर अरे होत कसा नाही? ते बाळासाहेब आंबेडकरांचा.
अ, जिल्हाधिकारी मार्फत जे काही अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाभरामध्ये दौरे सुरू आहेत, या जालना जिल्ह्याचे जे आमदार आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं पर परतूरचे आमदार बबनराव लोणीकर, जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर हे फक्त स्टंटबाजी करून या ठिकाणी जिल्ह्यातील लोकांना म्हणजे दिशाभूल करत आहेत. खऱ्या अर्थानं पंचनामे करण्याची गरज नाही. हा अशा पद्धतीचं या ठिकाणी ओला दुष्काळ आहे की खरोखर या ठिकाणी ज्या जी परिस्थिती आहे ही इतकी भयावह आहे की आता पंचनामे न करता सरसकट या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि हा.